नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपलं सर्वांचं कृषी गाथामध्ये स्वागत. मित्रांनो, आपण आपल्या घरापासून सुरुवात केली ती. ज्या वेळेला आपलं कृषीगाथा चॅनल सुरू झाला, त्याच्यानंतर मोसंबी बागायतदारांना ज्या अडचणी येत होत्या, तर त्या अडचणी दूर करण्यासाठी आपण आपल्या घरापासून सुरुवात केली आणि त्याचे जे रिझल्ट आलेले आहेत तर ते कशा प्रकारचे आहेत, तर ते आपण प्रत्येक बाग या ठिकाणी दाखवतो, जेणेकरून प्रत्येक शेतकऱ्याला आपले आलेले अनुभव, रिझल्ट आणि त्याचबरोबर मोसंबी बागा ज्या खराब झालेल्या होत्या किंवा फळगळ चालू होती किंवा भाप लागण्याची जी समस्या होती, तर ह्या सर्व गोष्टी कशा कशा हँडल केलेल्या आहेत आतापर्यंत, तर शेतकऱ्याचे प्रत्यक्षात अनुभव जाणून घेण्यासाठीच आपण इथं आलेलो आहेत. तर हा आपलाच परिसर आहे आणि हे सगळं हे आपलेच मामाचं पूर्ण शेती आहे आणि याच्यामध्ये खरोखर रिझल्ट किती आलेले आहेत आणि कशा प्रकारे आपण त्यांच्या तोंडून जाणून घेणार आहे. तत्पूर्वी त्यांचा परिचय जाणून घेऊ. आपला परिचय द्या.
बाप्पासाहेब हरिचंद्र शिपणकर.
तर त्यांच्या बागेमध्ये आता तुमचे टोटल झाडं किती आहेत?
हा 3 एकरचा प्लॉट आहे, 620 झाडे आहेत.
620. झाडाचं वय किती असेल सर?
सरासरी 7 वर्ष.
आता ज्या वेळेला सुरुवातीला मागच्या वर्षी बगीच्यामध्ये आपले झाडं काही पिवळसर पडलेले होते, तर त्याच्यानंतर जे आपलं स्टेटमेंट चालू झालं, तर तुम्हाला काही फरक वाटतो का बागेमध्ये?
बरोबर आहे. भरपूर बदल जाणवला ना.
असं आहे.
हा.
तर नेमकं तुम्हाला असं काय वाटतं का बुवा, बागेमध्ये नेमकं पिवळसरपणा कमी झाला का, जो माल आहे तर तो व्यवस्थित लागला, असं काही?
मागल्या वर्षी झाडाला पिवळसरपणा खूप होता, त्याच्यामुळे गळ खूप होती आणि त्या गळीकरता मग फवारणी घेतल्या, त्याच्यामुळे त्याला रिझल्ट भरपूर आला आम्हाला.
हा. तर याच्यामध्ये बऱ्याचशा बागाला इथं भाप लागलेली आहे आपल्या परिसरामध्ये. तर आता तुमच्या बागाला जो भापेचा परिणाम आहे तो आता सध्या आहे का?
आहे ना, जे 200 झाडं आहेत ना, ग्लेशियल मारलं होतं त्याला, त्याच्यावर 10-5% आहे, पण बाकी 400 झाडावर ग्लेशियलने मारल्यामुळे ते व्यवस्थित आहे.
आपला परिचय.
अशोक शिपणकर.
मामा, आपले जे पहिलं असं वाटलं असेल तुम्हाला किंवा समजा जेणेकरून आमच्याकडे येण्याआधी का यांच्याच्याने बाग नीट होईन का किंवा मग फळं टिकतील का, असं समस्या तर प्रत्येकाला वाटते. सुरुवातीला विश्वास ठेवायला कोणाला पण जड जातो, पण एकंदरीत एका वर्षामध्ये काय बदल वाटतो बागेमध्ये?
नाही, तसं नाही ना, ते परत म्हणजे विश्वास तर कुठं तरी ठोस लागतो ना.
बरोबर.
हा, म्हणजे करून पाहणं हे तर गरजेचं राहतं. मग आपण समजा आधी एक जणाचा रिझल्ट पाहिला होता, ह्या वर्षी तुमचा घेऊन पाहिला, पण मागच्या वर्षी म्हणजे खूप मोठा बदल झाला.
बरोबर. जे झाडं पिवळी पडण्याची समस्या, आता बऱ्याच शेतकऱ्यांचं असं म्हणणं असतं की काळ्या जमिनीमध्ये झाडं जमत नाही आणि आता ही जी आपली जमीन आहे तर याचा प्रकार सांगा आणि याच्यामध्ये झाडं कसे डेव्हलप होते ते पण शेतकऱ्यांना सांगा.
नाही, ते कसं आहे, आता जर स्टेटमेंट जर सुरुवातीपासून जर चुकत गेली तर ते ऑटोमॅटिक काळी जमीन असल्यामुळे पिवळे झाड होते.
बरोबर.
हा, पण ही जी कृषी गाथाची स्टेटमेंट घेतल्यापासून म्हणजे झाडं बी काळून खेर आले, माल शायनिंग झाला.
बरोबर.
मग आम्ही आता अशी इच्छा आहे की बा आमची काय हीच तुमची स्टेटमेंट घेऊ, कारण की अक्षरशः कोणाला जरी पाहू वाटलं बा तर अक्षर म्हणजे फलाटमध्ये येणे ते.
बरोबर.
म्हणजे बा तुमची ॲडव्हर्टाईज आम्ही करीत नाही का त्यांनी स्वतः इथे येणे.
ज्या खऱ्या गोष्टी आहेत त्याच आपण या व्हिडिओच्या मार्फत दाखवतोय.
हा.
तर आता जे त्यांचं जे बोलतायत की जर विश्वास नसेल एखाद्या शेतकऱ्याला तर त्यांनी समक्ष प्लॉटमध्ये येऊन सुद्धा पाहू शकता.
हा.
आता बऱ्याच आता या काळ्या जमिनीचा जो फॉल्ट आहे, आता काही शेतकऱ्यांना वाजवीपेक्षा जास्त पाणी देण्याची सवय लागलेली आहे. तर या जमिनीला नेमकं पाणी महत्वाचं आहे, तर हे पाण्याचं नियोजन कसं सांगता तुम्ही शेतकऱ्यांना?
नाही, पाण्याचे नियोजन असं आहे, समजा आता जर बरडाच रान असलं तर त्यांचं कसं आहे, 8 दिवसाला पाणी द्यायचं.
बरोबर.
तर आपण काय करायचं, त्याच्यापेक्षा डबल दिवस म्हणजे 15-16 दिवसांनी द्यायचं.
मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे की जी काळी जमीन असते त्याच्यामध्ये तुम्ही वारंवार जर पाणी देत गेले तर झाडाच्या मुळं ब्लॉक होतात, त्याच्यानंतर अन्नद्रव्य उचलायला त्रास होतो आणि परिणामी अन्नद्रव्याचा पुरवठा झाडांना न झाल्यामुळं झाड हे पिवळं पडतं. तर याच्यासाठी काळ्या जमिनीमध्ये अत्यंत महत्त्वाची गोष्ट अशी आहे की तुम्ही पाणी वेळेवर द्या. ज्या वेळेस झाडाला तहान लागलेली असेल त्याच हिशोबाने पाणी जर दिलं तर 100% आपली झाडं पिवळी पडणार नाही आणि काळ्या जमिनीमध्ये झाडं वायाला जाणार नाही. आता मामा, जे सुरुवातीची अवस्था होती, तुम्हाला एक प्रश्न विचारतो, जे सुरुवातीच्या अवस्थेमध्ये झाडं फुटायला भरपूर त्रास झाला, कारण अवकाळी पाऊस आला, त्याच्यानंतर झाडं फुटायला त्रास झाला, त्याच्यानंतर आपली जी फवारणी दिली त्यांनी तुम्हाला काही रिझल्ट वाटले का?
खूप रिझल्ट वाटला त्याने. हा, पहिले नेमकं पातळ फूट झाली नंतर.
आता जो झाडावरती माल आहे, आपल्या मालाची शायनिंग असेल, मालाची पोषण शक्ती असेल, तर ही कशा पद्धतीत वाटते तुम्हाला एकंदरीत?
एकदम भारी. हो, काही अडचण नाही. मला शायनिंग बघा ना, काय कवडी नाही, काही नाही.
हा. एकदम. आणि जो माल आहे तर तो मार्केटला जाण्यासाठी ग्रीन माल सगळ्यात महत्त्वाचा असतो आणि आतापर्यंतची ग्रीनरी टिकून आहे. आता तुमच्या अंदाजाने हा माल अजून किती दिवस टिकन झाडावर?
झाड राहत होत तर मला वाटतं ते पळेपर्यंत त्याला काही अडचण येणार नाही.
बरोबर. आता जे एकंदरीत आपलं जे स्टेटमेंट झालं तर याच्याबद्दल तुम्ही शेतकऱ्यांना काय संदेश द्याल?
शेतकऱ्यांना एकच संदेश देऊ शकतो की तो इथं फसवेगिरीच काम नाही, औषधाचा रिझल्ट चांगला आहे, झाडाची क्वालिटी चांगली आहे, झाडाला मर नाही, त्याच्यामुळं औषध चांगली आहे.
बरोबर. बरोबर. आता एकंदरीत मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा सांगायचा म्हणजे जे पण तुम्ही घेताय वाजवीपेक्षा जास्त खर्च करण्याकडे जाऊ नका. जे औषधं चांगल्या क्वालिटीचे आहेत तेच घ्या, जेवढं झाडांना लागतं तेच. आणि सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा असा आहे की शेतकऱ्यांनी स्वतःसुद्धा अभ्यास केला पाहिजे, आपल्या झाडाला काय लागतं, पाणी व्यवस्थापन जे सगळ्यात महत्त्वाचं आहे तर ते सुद्धा झालं पाहिजे, जेणेकरून आपल्याला जो खत किंवा औषध आपण जे देतो तर त्याच्यामध्ये 40% ऑर्गॅनिकचा, 20% जैविकचा आणि 40% रासायनिकचा या पद्धतीनं जर आपण शेती केली तर एकदम उत्तमरित्या आपण फळबाग आणू शकतो. मग ती जमीन कोणतीही असो, हलकी जमीन असो किंवा काळीची जमीन असो, तर या पद्धतीनं आपण शेती करत चला, निश्चितच आपल्या फळबागामध्ये एकदम व्यवस्थितरित्या फायदा होईल. आतापर्यंतचे एकंदरीत तुम्हाला कृषी गाथाचे टोटल रिझल्ट कशा पद्धतीत आलेले आहे?
कृषीगाथाचा आम्ही झाडं फळ पाणी फळल्यापासून स्टेटमेंट घेतो, तर तिथूनच आम्हाला पहिला फॉल्ट. आम्ही दुसरी पण औषध घेत होतो, तिथं आमच्या झाडाची फूट खूप कमी झाली. नंतर भासाचं असल्यामुळे मी तसं चक्कर मारायला घेतलं, तर ते मला फूट खूप कमी दिसली. ते म्हणे, मामा एवढी फवारणी करून बघा, जमलं तर जमलं, नाही नाही जमलं तर. ती फवारणी घेतली तर ते काय बरं झालं, ते त्यांच्या औषधाने चांगला फरक पडला.
हा, बरं.
10-5 लाख रुपयाला भेटते.
<laughs> बरं बरं, सर्वांनी वेळात वेळ दिला त्याच्याबद्दल खूप खूप धन्यवाद.
धन्यवाद.